नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण रोपळे या गावामध्ये किरण तुकाराम बंडगर यांच्या क्लोन 2 या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. त्यांनी यश ॲग्रोचे शेड्यूल वापरून हा प्लॉट आणलेला आहे. गेली 3 ते 4 वर्ष झालं ते यश ॲग्रोच्या शेड्यूलनुसार प्लॉट आणतात. तसेच त्यांनी 47व्या दिवशी एकरी इमेन्स 1200 मिली आणि वाय पॉवर 150 मिली वापरलेला आहे. तर आपण बघू शकतो अशा पद्धतीचा छान असा प्लॉट झालेला आहे. वाय पॉवर आणि इमेन्स हे वापरल्यामुळं आपण बघू शकतो पाकळी वगैरे एकदम अशी सुटसुटीत झालेली आहे. घडाची साईज वगैरे चांगली झालेली आहे. तर हे जे शेतकरी आहेत ते यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनीचे द्राक्ष प्रशिक्षण घेऊन शेती करतात. आपण त्यांच्या माध्यमातून ऐकूया. तर त्यांच्या माध्यमातून ऐकूया. बोला किरण साहेब.
नमस्कार, माझं नाव किरण तुकाराम बंडगर, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 9822188411. व्हरायटी आहे क्लोन 2. तर हा
किती तारखेला छाटला होता प्लॉट?
ही 25ला पेस्ट लावलेली.
25 सप्टेंबरला पेस्ट लावलेली आहे. बरं, आज किती दिवस झाले या प्लॉटला?
त्याला आज 53 दिवस झाले.
53 दिवस. बरं बरं बरं. तुम्ही कितव्या दिवशी घेतला होता ESSचा मशीनचा स्प्रे?
38 दिवशी.
47व्या दिवशी. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. बरं बरं, काय वापरलं होतं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये इमेन्स आणि वाय पॉवर वापरलं होतं. इमेन्स वापरलं होतं 1200 ml.
बरं.
आणि वाय पॉवर वापरलं होतं 150 ml.
बरं. मॅजिक स्प्रे किती वेळा झालेत ह्या प्लॉटला?
मॅजिक स्प्रे ह्याला झाले ते मॅजिक स्प्रे झाले तर सगळं मॅजिक स्प्रेवरच बाग आणली.
बरं बरं, म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही मॅजिक स्प्रेज मारले तर?
हां.
बरं बरं, म्हणजे एकंदरीत पाहता या प्लॉटमध्ये दावण्या वगैरे कुठं काही दिसत नाही, तर मॅजिक स्प्रेमुळं चांगला रिझल्ट तुम्हाला मिळाला असं वाटतं?
होय, रिझल्ट तिथे एक नंबर आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.